Kulkarni sir.
Jagdamb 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 Jagdamb. Chhatrapati Shivaji Maharaj Maharaj Chhatrapati Shivaji Maharaj चे शिल्पकार, छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे शिल्पकार, महाराजांना मानाचा मुजरा, महाराष्ट्राचा जय जयकार. महाराजांना मानाचा मुजरा, महाराष्ट्राचा जय जयकार. भूमी, संतांची ही पावनभूमी, वीररत्नांची जणू खाण. संतांची ही पावनभूमी, वीररत्नांची जणू खाण. महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी करती अर्पण प्राण. महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी करती अर्पण प्राण. परकीयांच्या आक्रमणांनी जेव्हा उडाली धुळधाण, परकीयांच्या आक्रमणांनी जेव्हा उडाली धुळधाण, लढला जिजाऊ पुत्र घेऊनी भवानी मातेची आण. लढला जिजाऊ पुत्र घेऊनी भवानी मातेची आण. मावळ्यांच्या मदतीने केले स्वराज्याचे स्वप्न साकार. मावळ्यांच्या मदतीने केले स्वराज्याचे स्वप्न साकार. महाराजांना मानाचा मुजरा, महाराष्ट्राचा जय जयकार. महाराजांना मानाचा मुजरा, महाराष्ट्राचा जय जयकार. सह्याद्रीचा सिंह शंभू करतो वीरगर्जना. सह्याद्रीचा सिंह शंभू करतो वीरगर्जना. जन्मसिद्ध हक्क स्वराज्य केसरी जागवी चेतना. जन्मसिद्ध हक्क स्वराज्य केसरी जागवी चेतना. विनायकांनी वाढविले देशप्रेमाची मनी भावना. विनायकांनी वाढविली देशप्रेमाची मनी भावना. भीमरायांनी दिली देशाला देदीप्यमान राज्यघटना. भीमरायांनी दिली देशाला देदीप्यमान राज्यघटना. न्याय समता आणि बंधुत्वाचा करती अखंड पुरस्कार. न्याय समता आणि बंधुत्वाचा करती अखंड पुरस्कार. महाराजांना मानाचा मुजरा, महाराष्ट्राचा जय जयकार. महाराजांना मानाचा मुजरा, महाराष्ट्राचा जय जयकार. आद्य क्रांतिकारी इथेच जन्मले. आद्य क्रांतिकारी इथेच जन्मले. चाफेकरांनी रँडला टिपले. चाफेकरांनी रँडला टिपले. फुले आगरकर कर्वे यांनी वंचित शोषितांना इथेच जपले. फुले आगरकर कर्वे यांनी वंचित शोषितांना इथेच जपले. दुर्जनांना धडा शिकविला, सज्जनांशी केले आपुले. दुर्जनांना धडा शिकविला, सज्जनांशी केले आपुले. भरभराट मग झाली अन महाराष्ट्राचे दैन्य लोपले. भरभराट मग झाली अन महाराष्ट्राचे दैन्य लोपले. 107 हुतात्म्यांनी केला संयुक्त महाराष्ट्राचा उद्धार. 107 हुतात्म्यांनी केला संयुक्त महाराष्ट्राचा उद्धार. महाराजांना मानाचा मुजरा, महाराष्ट्राचा जय जयकार. महाराजांना मानाचा मुजरा, महाराष्ट्राचा जय जयकार.
साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती वा असो स्वातंत्र्याची लढा. साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती वा असो स्वातंत्र्याचा लढा. माझ्या महाराष्ट्राची झुंजार माती देई देशाला अखंड बळ. माझ्या महाराष्ट्राची झुंजार माती देई देशाला अखंड बळ. आतिथ्य करू पाहुण्यांचे आणि चारू दुश्मनाला धूळ. आतिथ्य करू पाहुण्यांचे आणि चारू दुश्मनाला धूळ. देशभक्ती सात्विक शुद्ध आणि मनी राष्ट्रप्रेम निखळ. देशभक्ती सात्विक शुद्ध आणि मनी राष्ट्रप्रेम निखळ. महाराष्ट्राच्या चरणी अर्पण निर्भय काव्याविष्कार. महाराजांच्या चरणी अर्पण निर्भय काव्याविष्कार. महाराजांना मानाचा मुजरा, महाराष्ट्राचा जय जयकार. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे शिल्पकार. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे शिल्पकार. महाराजांना मानाचा मुजरा, महाराष्ट्राचा जय जयकार, महाराष्ट्राचा जय जयकार, महाराष्ट्राचा जय जयकार. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. धन्यवाद.